उद्योगमंत्री Subhash Desai आपल्या बरोबर आहेत. नाणार इथे होणारा रिफायनरी प्रकल्प रद्द झाला असं म्हणायचं का?
निश्चितपणे तो रद्द झालेला आहे. आज जी अधिसूचना निघाली होती तिला स्थगिती देण्याचा जो प्रस्ताव होता त्याला माननीय मुख्यमंत्र्यांनी मंजुरी दिली आणि त्यामुळे नाणार इथला प्रकल्प आता रद्द झाला.
मग हा प्रकल्प इथे रद्द झाला, मग तो महाराष्ट्रात इतर ठिकाणी कुठे होणार का?
धोरण असं आहे की कुठल्याही जिल्ह्यातल्या जनतेने जर हा प्रकल्प आम्हाला हवा किंवा आम्ही स्वीकारतो आहोत असं सांगितलं तर तिथे प्रकल्प होऊ शकेल. मुळात प्रकल्पाला किंवा विकासाला विरोध नाही, नाणारच्या जनतेनं तीव्र विरोध केल्यामुळे तो तिथे होऊ शकला नाही.
पण या निमित्ताने होणारी मोठी गुंतवणूक महाराष्ट्रातील किंवा निर्माण होणारा रोजगार हा महाराष्ट्राबाहेर जाईल अशी भीती आपल्याला वाटते का?
नाही, अनेक मार्गाने गुंतवणूक येत असते, अनेक मार्गाने रोजगार निर्माण होत असतात. आमचे ते प्रयत्न सतत चालू आहेत. फार मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रामध्ये गुंतवणूक येत आहे आणि नवे उद्योग उभे राहत आहेत, त्याच्यातून तरुणांना आणखी आणखी रोजगार मिळत आहेत. त्यामुळे ते प्रयत्न सतत चालू राहतील. एक प्रकल्प गेल्यामुळे काही नुकसान फारसं होईल असं वाटत नाही.
नाणार संदर्भातली जमीन मोठ्या काही प्रमाणात का होईना अधिक शासनाच्या ताब्यात आलेली आहे, मग त्याचं काय होणार किंवा त्या संदर्भात पुढची प्रक्रिया कशी होणार?
आम्ही अधिसूचना काढली होती, याचा अर्थ आमचा शासनाचा इरादा जाहीर केला होता, हेतू जाहीर झाला होता की ही आम्हाला औद्योगिक कारणासाठी जमीन हवी आहे. ती प्रक्रिया आता पूर्णपणे स्थगित झाली. याचा मोबदला दिला गेला नाही, याची मोजणीही झाली नव्हती आणि त्यामुळे त्याची जी मालकी शेतकऱ्यांची किंवा तिथल्या जमीन मालकांची होती ती तशीच आता राहिलेली आहे. त्यामुळे शासनाकडे कोणतीच जमीन आलेली नाही.
आता जसा नाणारचा प्रश्न मुख्यमंत्र्यांनी शेवटच्या टप्प्यात का होईना सोडवला, जैतापूरचा प्रश्न सोडवला गेला असं म्हणायचं का?
शेवटी ते जनतेवर आहे. जनतेनं त्या प्रकल्पाला विरोध केला तरीसुद्धा काही प्रमाणामध्ये तिथे तो प्रकल्प होण्याचे प्रयत्न झाले. आज काही तिथे काम चालू नाही आहे आणि त्यामुळं तिथे तो प्रकल्प केव्हा होईल, कसा होईल कोणीच सांगू शकत नाही.
युती करण्यासाठी दिलेलं वचन भाजपने पाळलंय, 100% पाळलंय, या निमित्ताने असं म्हणायचं का का अजून थोडंफार इकडे तिकडे बाकी आहे?
या बाबतीत तरी मी म्हणेन की माननीय मुख्यमंत्र्यांनी दिलेला शब्द पाळला.
धन्यवाद. व्हिडिओ जर्नलिस्ट अजय सह अमित जोशी, झी मीडिया, Mumbai.